पावसाळ्यात विशेष करून श्रावण भाद्रपद या महिन्यात आपल्याला एक वनस्पती सर्वत्र आढळून येते, जिच्याशिवाय श्रावणातल्या पूजा अपूर्ण मानल्या जातात आणि ती वनस्पती म्हणजे आघाडा, जिला संस्कृतमध्ये अपामार्ग असं म्हटलं जातं, तसं हिंदीमध्ये तिला चिरचिटा असंही म्हटलं जातं. श्रावण महिन्यात सुरू होणाऱ्या सर्वच सणांमध्ये म्हणजे नागपंचमीपासून ते गणपती बाप्पा आहेत, मंगळागौर आहे, जीविती आईची पूजा आहे, या सगळ्या पूजांमध्ये आघाडा आणि दुर्वा यांचाच उपयोग जास्तीत जास्त केला जातो. तसं तर ही ranbhaji आहे, जिथे ranbhaji मिळते तिथे आपल्याला ही भाजी सहज उपलब्ध होते. ranbhaji म्हणून अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे, तिचा उपयोग खाण्यासाठी नक्की केला जातो. तर अशा प्रकारे पूजेमध्ये आणि bhaji म्हणून सुद्धा याचा उपयोग होतोच, पण त्याचबरोबर औषधीय उपयोगसुद्धा या आघाड्याच्या पानांचे भरपूर आहेत. म्हणजे आघाड्याच्या पानांचेच नाही तर पूर्ण आघाड्याचं झाडच उपयोगी आहे. म्हणजे अगदी मुळापासून खोड, त्याची तुरे त्याला येतात, ते पान, या सगळ्याचा उपयोग औषध म्हणून केला जातो. तर ते काय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कल्याणी, स्वागत करते आपल्या चॅनल Care with Kalyaniमध्ये. तर चला पाहूया याचे औषधी उपयोग काय आहेत. तर इथे मी आता माळ बनवते. पहिलं तर तुम्हाला मी ते सांगते की इथे आघाडा आणि दुर्वा याची माळ मी बनवते. ती बनवता बनवता आपण जरा थोडंसं ह्याची होता औषधी उपयोग पाहूया. तर पहिला उपयोग आहे वजन कमी करण्यासाठी. ज्यांनाही वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही भाजी अतिशय उपयोगी आहे. म्हणजे जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत जर ह्या सतत ही भाजी आपण खाल्ली तर वजन बऱ्याच प्रमाणात कमी होतं. त्यानंतर ज्यांनाही मूळव्याधचा त्रास आहे, तोंडाचा अल्सर आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही भाजी अतिशय गुणकारी आहे. दाढदुखी ज्यांना आहे, दातांचा प्रॉब्लेम ज्यांना आहे त्यांच्यासाठी सुद्धा या पानांचा रस काढून दिला जातो. तो पोटातून घेतल्यानंतर बरेचसे आजार कमी होतात. तसं तर पूर्ण झाडच आघाड्याचं खूप उपयोगी आहे. म्हणजे मुळं उपयोगी आहे, त्याचं खोड उपयोगी आहे, याला येणारे तुरे जे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येतात ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे उपयोगी आहेत. डॉक्टर स्वागत तोडकर हे बऱ्याच त्यांच्या भाषणामधून आपल्याला सांगत असतात की आघाड्यांच्या तुरांचा उपयोग कसा होतो. म्हणजे आघाड्यांचा तुरांचा उपयोग त्यांनी तितका छान सांगितला आहे. म्हणजे ज्यांनाही सुंदर दिसावं असं वाटतंय, म्हणजे ज्यांना म्हणजे सगळ्यांनाच आपल्याला वाटतं, ज्यांनाही सुंदर दिसावं असं वाटतं त्यांच्यासाठी त्यांनी खूप छान उपाय सांगितला आहे की आघाड्याचे तुरे जे येतात त्या तुरांना चा काढा बनवायचा, म्हणजे बॉईल करायचं खूप छान पद्धतीने. तो काढा जर आपण सलग 15 दिवस घेतला तर आपली स्किन खूप छान ग्लो होते, आपण यंग दिसायला लागतो. कारण की ही पानं जी आहेत, हा काढा जो आहे, याचा जो तुराचा जो काढा आहे तो आपले रक्त शुद्ध करतो, त्यामुळे स्किन एकदम ग्लोईंग होते, यंग दिसायला लागते. तर हा तर खूप महत्त्वाचा उपयोग आहेच.
त्यानंतर आणखीन म्हणजे याची जी खोड आहे त्याचा उपयोग दात घासण्यासाठी, दंत म्हणजे जसं आपण पूर्वीच्या काळी कडुलिंबाची काड्या वापरायचे दात घासण्यासाठी, तसंच हे आघाड्याचा खोडाचा सुद्धा उपयोग दात घासण्यासाठी केला जातो, ज्यामुळे दातांचे जितकेही प्रॉब्लेम्स आहेत ते पूर्णपणे निघून जातात, दात स्वच्छ होतात, हिरड्यांचा प्रॉब्लेम असेल तो सुद्धा नाहीसा होतो. आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे साप चावल्यानंतर किंवा विंचू चावल्यानंतर या पानांचा रस म्हणजे आघाड्याच्या पानां 3-4 पानांचा रस काढून त्या जागी पटकन लावला जातो. शिवाय ही पानं खायलासुद्धा देतात, त्यामुळे विंचू चावल्यानंतर आग होणारी जी आग होते ती आग कमी होण्यासाठी खूप मदत होते. शिवाय सापाचा दंशसुद्धा बऱ्याच प्रमाणात त्याची क्षमता कमी होते असं म्हटलं जातं. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे कफासाठी, म्हणजे ज्यांनाही खूप जास्त प्रमाणात कफ आहे त्यांच्यासाठी सुद्धा या पानांचा रस, मुळांचा रस खूप उपयोगी आहे. बोलता बोलता इथे कॅमेरा थोडा हलला आहे, त्यामुळे माळ बनवताना पूर्ण व्यवस्थित दिसत नाही, पण ठीक आहे, आता तयार झाली आहे ही माळ माझी. असे बरेच उपयोग आहेत, म्हणजे आघाड्याचं झाडच इतकं महत्त्वाचं आहे आणि इतकं उपयोगी आहे की त्याच्या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक अवयवाचा उपयोग होतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हां, शेअरसुद्धा नक्की करा video. Thank you, take care, bye bye.